Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 365च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. खरं तर जानेवारी महिना सुरू होतोय. महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्या आंबा बागांमध्ये अतिशय सुंदर असा मोहर फुललेला पाहावयास मिळतो आहे. दुर्दैवानं नोव्हेंबर महिन्यामध्ये ऐन दिवाळीमध्ये जो पाऊस पडला, या पावसामुळं झाडाला मोहर येण्यासाठी आवश्यक असणारा जो ताण आहे तो मिळाला नाही आणि त्याचबरोबर थंडीचंही आगमन थोडंसं उशिरा झालं. या दोन कारणांच्यामुळे या ठिकाणी मोहर थोडासा चालू वर्षी उशिरा आला. असं जरी आलं तरीसुद्धा आलेल्या या सुंदर मोहराचं व्यवस्थापन करून निर्यातक्षम फळं निर्माण करणं हे प्रत्येक शेतकरी बांधवाच्या हातामध्ये नक्कीच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच या मोहर कालावधीमध्ये नेमकेपणानं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या Rahul Khairmode Vlogs या यूट्यूब चॅनलवरून नियमितपणे आपण देत असतो, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण या मोहर कालावधीमध्ये आपण करावयाचं फवारणींचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, चिकट सापळ्यांचं व्यवस्थापन, त्याचबरोबर फळांना बॅगिंग करणं असेल, या सर्व गोष्टींची माहिती आपण आपल्या व्लॉग्सवरून नियमितपणे देत असतो. मात्र ज्याच्यामुळं ह्या फळांची निर्मिती होते, म्हणजे मोहर आल्यानंतर मोहरातून तयार होणारी जी फुलं आहेत, ही फुलं आणि फुलातून तयार होणारी जी फळं असतात त्याची जी एक नैसर्गिक जटिल असणारी जी प्रक्रिया आहे ज्याला आपण परागीभवन असं म्हणतो. आणि हे परागीभवन अर्थातच पॉलिनेशन ही अतिशय क्लिष्ट असणारी जी प्रक्रिया आहे ही प्रामुख्यानं आपल्या निसर्गामध्ये असणारे जे कीटक आहेत हे कीटक प्रामुख्याने करत असतात. आणि म्हणूनच जर परागीभवन जर चांगलं व्हावं ही जर आपली अपेक्षा असेल तर आपण आपल्या बागेमध्ये येणाऱ्या फुलांच्या परागीभवनासाठी कीटकांना आकर्षित करावं या उद्देशानं आपण विविध फुलझाडं लावतो. त्याचबरोबर काही आंबा उत्पादक शेतकरी बांधव यांनी आत्तापर्यंत आपल्या आंबा बागांमध्ये काही मधमाशांच्या पेठा ठेवून देखील परागीभवन चांगल्या प्रकारे करून घेतलेलं पाहावयास मिळतं. आणि तशाच प्रकारचा एक चांगला प्रयोग आज आपण आपल्या आमराई मँगो ऑर्चर्ड फार्म शिरळ या बागेमध्ये आपण करतो आहे. खरं तर परागीभवन करण्यासाठीच आपण या पेट्या आपल्या शेतामध्ये आणलेल्या आहेत. आणि या ज्या मधमाशाच्या पेट्या आहेत या पेट्या आपल्या बागेमध्ये लावल्यानंतर या मधमाशीपासून होणारे जे फायदे आहेत हे फायदे नेमके कोणत्या प्रकारचे असतात याच्याबद्दलचं सखोल मार्गदर्शन आज आपल्या बागेमध्ये या ठिकाणी ज्यांच्याकडून आपण करून घेणार आहोत त्या सन्माननीय रेश्मा लोहार मॅडम, ज्या की Rizvi College of Engineering, Bandra, Mumbai या ठिकाणी प्राध्यापिका म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. आदरणीय मॅडम यांच्याबद्दल मी आवर्जून एक गोष्ट नक्की सांगेन की त्या स्वतः एक निसर्गप्रेमी आहेत. पर्यावरण रक्षणासाठी विविध उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि या सहभागासोबतच मधुमक्षिका पालन हा त्यांचा एक आवडीचा विषय आहे, ज्याच्याबद्दल त्या सर्वांना प्रबोधन देखील करतात. तरुण सुशिक्षित बेरोजगार तरुणांना हा मधुमक्षिका पालन हा व्यवसाय कसा करता येऊ शकतो किंवा त्याच्यामधून आपली आर्थिक उन्नती कशी करता येऊ शकते याच्याबद्दलची माहिती आपण आदरणीय रेश्मा मॅडम यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. आता या परागीभवन आणि एकूणच प्रक्रियेबद्दल मी स्वतः त्याचा काही जास्त अभ्यास केलेला नाही आहे. आदरणीय मॅडम यांच्याकडून आपण ही माहिती आपण करून घेणार आहोत. मी आदरणीय मॅडमना विनंती करतो की आपण मधुमक्षिका पालन याचे होणारे जे फायदे आहेत किंवा हे मधुमक्षिका पालन आपण कसं कसं करायला हवं याच्याबद्दलची आपण माहिती आपण सविस्तरपणे आम्हास सांगावी.
नमस्कार सर. पहिल्यांदा तर तुमचे सर्वांचे आभार, तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. मी आज तुम्हाला मधुमक्षिका पालन कसे करावे आणि त्याचे फायदे काय आहेत याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात आधी मधुमक्षिका पालन जर करायचं असेल तर आपल्याला माहिती असली पाहिजे की किती प्रकारच्या मधमाशा असतात. साधारणपणे भारतामध्ये दोन प्रकारच्या मधमाशा असतात, उजेडात राहणाऱ्या आणि अंधारात राहणाऱ्या. उजेडात राहणाऱ्या असतात त्या एक आहे आगीमोहोळ आणि दुसरं आहे फुलोरी मधमाशी. तर हे आगीमोहोळ आहे ते त्यांचे जे पोळे असतात ते दगडावरती किंवा खडकावरती, उंच डोंगरावरती अगदी छोट्या बैलगाडीच्या आकारा एवढे पोळे असतात ते, आणि ते हँडल करणं थोडंसं घातक असतं. फुलोरी मधमाशी असते, तिचं पोळं आहे ते फार छोटं असतं, ते आपल्याला उपयोगाचं नसतं जास्त, कारण त्यात जास्त मध मिळत नाही आपल्याला. त्यामुळं आपण जे मधुमक्षिका पालन करतो, साधारणपणे जे व्यावसायिकदृष्ट्या मधमाशी पालन केले जाते त्याच्यामध्ये अंधारात राहणाऱ्या मधमाशांचं मधुमक्षिका पालन केलं जातं. त्याच्यामध्ये पहिला आहे आपली सातेरी मधमाशी. सातेरी मधमाशीमध्ये काय असतं की त्या मधमाशा 7 ते 8 पोळी तयार करतात आणि त्या पोळ्यांमध्ये त्यांचा मध साठवला जातो. या मधमाशा साधारणपणे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये सापडल्या जातात. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे मधुमक्षिका पालन केले जाते ते सातेरी मधमाशीचे केले जाते. दुसरी आहे ती मेलिफेरा मधमाशी. या मधमाशा आपण इम्पोर्ट केलेल्या आहेत इटली देशातून. भारतामध्ये ज्या एपिस मेलिफेरा प्रजातीच्या मधमाशी सापडतात त्या मधमाशी मध उत्पन्न करण्याचे उत्पादन करण्याची त्यांची क्षमता जास्त असली तरी त्यांना खाद्य पण तेवढेच लागते. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मधमाशी पालन केले जाते ते सातेरी मधमाशीचे केले जाते.
तिसरा प्रकार अंधारात राहणाऱ्या मधमाशीचा आहे तो डंकरहित मधमाशा. त्या मधमाशा आपल्या घरेलू माशा असतात, घरेलू माशा त्याच्यापेक्षा छोट्या साईजने असतात आणि त्यांचा डंक आपल्याला चावत नाही. त्या डंकरहित मधमाशा असतात. त्या मधमाशांचं पोळ्यांची साईज छोटी असते, पण त्यातून जे मध मिळतं त्या मधाला जास्त मागणी असते, ते मध जास्त महाग असतं आणि त्याचं उत्पादन आहे ते सातेरीच्या कम्पॅरिझनमध्ये थोडं असतं. त्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला जर मधमाशी पालन करायचं असेल तर दोन प्रकारच्या मधमाशा वापरल्या जातात. एक तर सातेरी, ज्याच्यामध्ये 7 ते 8 पोळी असतात, त्याच्यामध्ये मध साठवलं जातं, किंवा मेलिफेरा, ज्या साईजने मोठ्या पेट्या असतात पण त्यांना खाद्य पण जास्त लागतं अशा. तर आम्ही जो प्रयोग केलेला आहे तो सातेरी मधमाशीचा केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 7 पोळी येतात आणि त्याच्यामध्ये तुमची जी कॉलनी असते, मधमाशींची वसाहत असते, त्याच्यामध्ये कामकरी मधमाशा, त्यानंतर ड्रोन्स म्हणतात, मेल नर मधमाशा आणि एक राणी माशी असते. मेल या नाहीतर ड्रोन जे म्हणतात त्यांचं काम फक्त फर्टिलायझेशनसाठी असतं राणी मधमाशीबरोबर. आणि कामकरी ज्या माशा असतात त्या मादी मधमाशी असते, ज्यांचं काम पराग किंवा मकरंद शोधणे हे असते. मग ज्या कामकरी मधमाशा असतात त्या आपल्या सभोवतालच्या 2 किलोमीटर, 2 ते 3 किलोमीटर हवाई अंतर आहे, त्या अंतरामध्ये जिथे काही आपल्याला मकरंद मिळू शकेल या ठिकाणी जाऊन मकरंद गोळा करून ते मध तयार करतात. ज्यावेळेस त्या मकरंद गोळा करत असतात त्यावेळेस त्यांच्या पायाला चिटकून जे परागकण येतात त्याच्यामुळे आपलं पॉलिनेशन किंवा परागीभवन होतं. आणि हे परागीभवन फक्त फळबागांसाठीच नाही तर आपल्या शेतीसाठी पण फार उपयोगी असतं, ज्याच्यामुळे आपलं उत्पादन आहे ते 20 ते 30% वाढण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, पॉज करतो. मधमाक्षिका पालन हा आपल्या शेतीबरोबरच एक पूरक जोडधंदा म्हणून पण अलीकडे बघितला जातो. भरपूर सुशिक्षित बेरोजगार आहेत जे मधुमक्षिका पालनाकडे आपला एक रोजगाराचा वे म्हणून बघतात. मधुमक्षिका पालनामध्ये आपल्याला फक्त मधच नाही तर भरपूर प्रकारचे सपोर्टिव्ह प्रोडक्ट्स पण मिळतात, ज्याच्यामध्ये पहिला मध आहे जो मेन आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेन वॅक्स ह्याच्यामधून मिळतं. वॅक्सने आपण मेणबत्त्या किंवा सुगंधी मेणबत्त्या वगैरे तयार करू शकतो. याच्याबरोबर आपले मधमाशांच्या पायांना चिटकून जे परागकण आलेले असतात त्याच्यावरून आपण पोलेन हा एक आपला मुखशुद्धीचा एक प्रोडक्ट म्हणून यूज केला जातो. जसं आपण बडीशेप वापरतो त्यानुसार आपण पोलेन हा पण मुखशुद्धीसाठी वापरू शकतो. पोलेनला बाजारामध्ये फार मागणी आहे.
पोलेन, मध आणि वॅक्स याबरोबर एक रॉयल जेली म्हणून एक प्रकार आहे जो मधमाशांपासूनच मिळतो, त्यालासुद्धा बाजारामध्ये प्रचंड मागणी आहे. ठीक आहे, तर हा एक पूरक जोडधंदा म्हणून आपण बघू शकतो. याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट फार कमी आहे. आपल्याला फक्त अशी पेटी घ्यावी लागते, ज्या पेटीमध्ये खालचा आहे तो ब्रूट चेंबर आहे, वरचा आहे तो हनी चेंबर आहे. या हनी चेंबरमधलंच मध आपल्याला वापरायचं असतं. मधमाशी जेवढं मध तयार करते त्या पोळ्यामधील फक्त 25% मध मधमाशी स्वतःसाठी वापरते आणि 75% मध आहे ते आपण यूज करू शकतो. मग 25% मध आहे ते या खालच्या ब्रूट चेंबरमध्ये यूज केलं जातं त्यांचं खाद्य म्हणून, आणि वरचं जे हनी चेंबरमधलं मध आहे ते आपण मधमाशीला कोणतीही इजा न करता आपण ते आपल्या व्यवसायासाठी किंवा विक्रीसाठी यूज करू शकतो. ज्यावेळेस आपण यातलं मध एक्स्ट्रॅक्ट करू त्यावेळेस जे एक्स्ट्रॅक्टर असतात त्याच्यामध्ये या मधमाशीचे जे मध आहे, पोळे आहे, त्याला आपण कोणताही ह्युमन इंटरफिअरन्स न करता आपण ते मध काढू शकतो. त्याच्यामुळे जे मध आपल्याला मिळेल ते मध 100% प्युअर असते, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे आपण ज्यावेळेस मध एक्स्ट्रॅक्ट करतो त्यावेळेस आपण मधमाशीला कोणतीही इजा करत नाही, त्यामुळे हा नैसर्गिकरित्या अतिशय पूरक व्यवसाय आहे असं म्हणलं तरी चालत नाही, चालेल. याच्यामध्ये एकदा मध एक्स्ट्रॅक्ट केलं की मधमाशा पुन्हा ते हनी चेंबरमधील मध भरण्याची प्रक्रिया स्टार्ट करतात. त्यामुळे त्यांच्या जीवनक्रमामध्ये किंवा लाईफ सायकलमध्ये कोणताही बिघाड होत नाही, त्यांचं ते काम चालू राहते. ओके, जर तुम्हाला मधुमक्षिका पालन करायचं असेल तर CBRTI, Central Bee Research Training Centre यांचं एक सर्टिफाईड कोर्स करावा लागेल. तो सर्टिफाईड कोर्स केल्यानंतर खादी ग्रामोद्योगमधून तुम्हाला या पेट्या मिळू शकतात. या पेट्यांची किंमत साधारणपणे खादी ग्रामोद्योगमध्ये रिकामी पेटी तुम्हाला सबसिडी वर 1800 ते 2000पर्यंत मिळेल आणि जर तुम्हाला मधमाशींसह पेटी हवी असेल तर ती तुम्हाला 3,500 ते 4,000 सबसिडीमध्ये खादी ग्रामोद्योगमध्ये मिळेल. इतर अनेक एजंट आहेत जे तुम्हाला प्रायव्हेटली या मधमाशीच्या पालनासाठी लागणाऱ्या पेट्या विकतात, त्यांची किंमत 7,500 ते 8,000पर्यंत असते. एक मधमाशी सातेरी मधमाशी पेटीपासून आपल्याला पूर्ण वर्षामध्ये 20 ते 30 किलो मध मिळते आणि हे मध तुम्हाला तुम्ही स्वतःचा ब्रँड तयार करून विकू शकता किंवा हे मध आपल्या खादी ग्रामोद्योग चं जे ऑफिस आहे मध संचनालय महाबळेश्वर सातारा जिल्हा येथे 500 रुपये किलोने हे मध घेतले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठलाही डीलर शोधायची गरज नाही आहे. एक तर तुम्ही स्वतःचं ब्रँडिंग करा किंवा हा मध डायरेक्ट सरकारला विका. सरकार त्याचं जे काही मार्केटिंग आहे किंवा जे काही विक्री आहे ते सरकारतर्फे होते. सरकारतर्फे तुमचं मधच नाही तर तुमच्या वॅक्सला सुद्धा मागणी आहे, ते सुद्धा सरकारतर्फे मध संचालनालय महाबळेश्वर येथे विकत घेतले जाते. त्याच्यामुळे हा एक अतिशय पूरक जोडधंदा म्हणून तुम्ही यूज करू शकता, वापरू शकता. ओके.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
खरं तर थोर महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी खूप वर्षांपूर्वी लिहून ठेवलं आहे की जर या पृथ्वीतलावरची जर मधमाशी नष्ट झाली तर येणाऱ्या पुढच्या 3-4 वर्षामध्ये नक्कीच संपूर्ण मानवजात देखील नष्ट होऊ शकते. अर्थातच या मधमाशीचा परागीभवन आणि अन्न निर्मिती याच्यामध्ये असणारं जे योगदान आहे ते दुसरा कुठलाही कीटक या ठिकाणी देऊ शकत नाही. आणि म्हणूनच आर्थिक उत्पन्नापेक्षा पर्यावरण रक्षणासाठी किंवा या मानवजातीच्या रक्षणासाठी ही मधमाशी खूपच उपयुक्त आहे आणि तिचं संवर्धन या ठिकाणी होणं गरजेचं आहे. योगायोगानं आज आपण आपल्या आंबा बागेमध्ये आलेला मोहर आणि या मोहराचं संरक्षण करत असताना त्याच्यामध्ये परागीभवनाची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण करत असताना मधमाशांचा असणारा रोल आणि याचबरोबर जर आपण व्यावसायिकदृष्ट्या जरी आपण मधुमक्षिका पालन जर आपण केलं तर त्याचे होणारे जे आर्थिक फायदे आहेत याच्याबद्दलची सखोल माहिती मॅडमने आपल्याला या ठिकाणी दिली. खरं तर या व्लॉगच्या अनुषंगानं म्हणजे मी केवळ ताईंनी माझ्या बागेमध्ये येऊन ह्या मधमाशांच्या पेट्या ठेवल्या आणि त्याच्यामुळं माझ्या बागेतली परागीभवनाची प्रक्रिया चांगली होणार आहे, त्याच्यामुळे उत्पादनात देखील चांगली वाढ होणार आहे. असं जरी असलं तरी येणाऱ्या पुढील काळामध्ये म्हणजे खरं तर आमचं पाटण हे गाव सह्याद्रीच्या उंच शिखर रागांच्यामध्ये पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी वसलेलं अतिशय डोंगराळ असा हा तालुका आहे. संपूर्ण परिसरामध्ये अतिशय जैवविविधता असणारं निसर्ग सौंदर्य या ठिकाणी उपलब्ध आहे. अगदी पाटणपासून जवळच असणारा आमचा महाबळेश्वर तालुका, ज्या ठिकाणी मधाचं गाव हे पहिलं मधाचं गाव ज्याचं नाव मांगर हे गाव आहे.
मांगर. मांगर.
खरं तर आपण याच्याविषयीची अधिक माहिती घेण्यासाठी आपण त्या गावाला देखील आपण भेट दिली तर नक्कीच अधिक माहिती याच्याबद्दलची आपणास मिळू शकतं. आजच्या या छोट्याशा व्लॉगच्या निमित्तानं आदरणीय ताईंना मी विनंती केली होती की बाबा बागेमध्ये परागीभवनामध्ये काही अडचणी येतात, म्हणजे दरवर्षी योग्य व्यवस्थापन जरी आपण केलं तरीसुद्धा या ठिकाणी आलेल्या भरपूर मोहरातून अपेक्षित असणारी फळं मात्र दरवर्षी मिळताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच या ठिकाणी परागीभवन चांगलं होण्यासाठी आपण जे वेगवेगळे जे प्रयोग आपण आपल्या बागेमध्ये करतो त्याच प्रयोगापैकी एक असणारा हा जो प्रयोग आहे ज्याच्यामध्ये आपण मधमाशांच्या पेट्या आपण आपल्या बागेमध्ये आपण ठेवल्या आहेत आणि ह्या पेट्या ठेवल्यामुळं आपल्या बागेमध्ये होणारं जे परागीभवन आहे हे परागीभवन अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. यथावकाश नेमकं या पेट्या ठेवल्यामुळं झालेले फायदे प्रत्यक्ष या ठिकाणी मी व्हिडिओच्या रूपानं आपल्या सर्वांना या ठिकाणी दाखवायचा पुरेपूर प्रयत्न मी करेन. चालू वर्षी आपण आपल्या बागेमध्ये ठेवलेल्या ज्या मधमाशांच्या ज्या पेट्या आहेत ह्या पेट्या आपण पाहू शकतो आपण.
समोर स्क्रीनवरती आपल्याला या ठिकाणी स्टूलवर ठेवलेली निळ्या रंगाची पेटी दिसते आणि जर आपण जवळून जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या ठिकाणी ह्या समोर दिसणाऱ्या ज्या मधमाशा आहेत ह्या सातेरी या जातीच्या मधमाशा आहेत आणि या मधमाशा ठेवल्यामुळे या ठिकाणी आता बागेमध्ये मोहर फुलायला लागला आहे आणि हा फुलणारा जो मोहर आहे हा मोहर नक्कीच या ठिकाणी बागेमधलं उत्पादन वाढवून देऊ शकतो. आणि म्हणूनच या ठिकाणी आजच्या या व्लॉगच्या निमित्तानं आदरणीय लोहार मॅडम यांनी आपल्याला मधुमक्षिका पालन हा नेमका काय प्रकार असतो आणि बागेमध्ये आपण जर व्यावसायिकदृष्ट्या जरी आपण मधुमक्षिका पालन केलं तर त्याच्यापासून मधाच्या रूपानं मिळणारं उत्पादन असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बागेमध्ये परागीभवनाची होणारी चांगली प्रक्रिया असेल किंवा या मधुमक्षिका पालनामुळं होणाऱ्या आणखीन जे असणारे जे फायदे आहेत याच्याबद्दलची सखोल माहिती त्यांनी या ठिकाणी दिली. अगदी दोनच दिवसापूर्वी माझे वर्गमित्र सन्माननीय डॉक्टर रणजित लोहार यांनी या ठिकाणी काही दिवसापूर्वीच मला, सर आपण आपल्या बागेमध्ये या मधमाशांच्या पेट्या बसवूया असं या ठिकाणी म्हटले होते आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनी खरोखर आज देवाच्या कृपेनं माझ्या यामागे दोन सुंदरशा पेट्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. मी आदरणीय मॅडम आणि सरांना दोघांनाही या ठिकाणी या ब्लॉगच्या निमित्तानं विनंती करतो की पाटण तालुक्यामध्ये माझ्यासारखेच अनेक होतकरू आंबा उत्पादक शेतकरी बांधव आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण याच मधमाशांचं मल्टिप्लिकेशन करून करून आपण त्यांनासुद्धा देखील पुढील वर्षी जर आपण जर अशा प्रकारे जर परागीभवनासाठी जर आपण सहाय्य केलं तर नक्कीच आम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही खूप मोलाची गोष्ट असू शकते.
नक्की नक्की.
आपण वेळोवेळी येऊन आम्हाला इथं मार्गदर्शन करतात, त्याबद्दल या ठिकाणी माझ्या Rahul Khairmode Vlogs या यूट्यूब चॅनलवरील सर्व व्ह्युअर्स, सर्व सबस्क्रायबर्स यांच्या वतीने आपल्या दोघांचंही मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद सर.
आणि आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये जितकी जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न ताईंनी देखील केलेला आहे, त्यांचं या ठिकाणी पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी आपण संपवतोय. सर्व शेतकरी बांधवांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या या ठिकाणी मी आम्हा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlog हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.